दक्ष न्यूज, सामान्यांच्या हक्कासाठी नेहमी दक्ष.
आगामी सिंहस्थ कुंभमेळ्याच्या पार्श्वभूमीवर Nashik शहरातील सर्व मुख्य रस्ते मोकळे ठेवण्यासाठी महापालिकेकडून अतिक्रमण विरोधी मोहीम सुरू करण्यात आली आहे. आज गंगापूर रोडवरील गुरुजी हॉस्पिटल समोर Nashik महापालिकेने मोठी कारवाई केली आहे. महानगरपालिकेच्या डीपी प्लॅनमधील जागा पूर्णपणे मोकळी करण्यात आली असून या ठिकाणावरील अतिक्रमण हटवण्यात आले आहे. या कारवाई दरम्यान सहाही विभागांचे विभागीय अधिकारी, 3 JCB machines आणि police पथक उपस्थित होते. अतिक्रमणात कपड्यांचे मॉल, चिकन विक्रेते आणि रस्त्यात अडथळा निर्माण करणाऱ्या दुकानांवर कारवाई करण्यात आली आहे. महापालिकेच्या अधिकाऱ्यांनी स्पष्ट निर्देश दिले आहेत की या ठिकाणी पुन्हा अतिक्रमण करू नये. महानगरपालिकेची जागा कायमस्वरूपी मोकळी ठेवण्यात येईल, असेही संबंधित विभागाने सांगितले. ही संपूर्ण कारवाई मनपा आयुक्त मनीषा खत्री यांच्या आदेशाने आणि अतिक्रमण उपायुक्त संगीता डॉक्टर नांदुरकर यांच्या मार्गदर्शनाखाली करण्यात आली आहे. अधिकारी आणि कर्मचारी यांनी उपस्थित राहून कारवाई यशस्वीरित्या पूर्ण केली आहे. आगामी कुंभमेळ्यात वाहतुकीला अडथळा निर्माण होऊ नये आणि नागरिकांना सुलभ मार्ग उपलब्ध व्हावा यासाठी मनपा प्रशासन सज्ज झालंय. परमेश्वर आंधळे, दक्ष न्यूज, Nashik.